नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज भरपूर दिवसातून मी चाललेले आहे आपल्या शेतामध्ये. तर आता आपल्या शेतातला गहू होता, तर तो गहू काढायचं काम सुरू आहे सोंगणीचं. तर यंदाच्या वर्षी गव्हाची सोंगणी ना हातानेच करतात, कारण काय होतं, जनावरांना खायला भूस कामं येतं आणि गहू जे असतात ना त्याचे बारीक तुकडे पण होत नाही. तर त्यामुळं गव्हाची सोंगणी ना आमचे जे वाटेकरी आहेत ते हातानेच करतात. तर त्यांचं काम चालू आहे आता गहू सोंगण्याचं. तर म्हटलं चला आता आज भरपूर दिवसातून आता चालले मी शेतामध्ये. तर पाठीमागं पहा चिकूचा बाग किती भारी दिसतोय आणि पक्ष्यांचा चिवचिवाट सुरू आहे. आणि आता छान असे चिकू पण आलेले आहेत बरं का, याला छोटे छोटे आहेत अजून. हे पहा मस्त. तर शेतात काय होतं, घराच्या बाहेर पडलं ना तर झाडं झुडपं सर्व पाहायला भेटतं आणि भारीच वाटतं. तर आता चला जाऊया आपल्या शेतमळ्यामध्ये काय चालू आहे पाहू आता गहू सोंगणीचं काम कसं सुरू आहे. तर चला या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आता दाखवते. एवढे घेतलं शेंगा. पाठीमागं शेतात आहे ना गहू सोंगायचं काम सुरू आहे. तर बराच गहू सोंगलाय मामाने त्यांनी. आणि आपल्या आंब्याला पण छान असे मस्त बारीक बारीक कैऱ्या लागल्यात. मामीन ते आता घरीच गहू सोंगत्यात. तर आता बराच गहू सोंगायचा झालाय त्यांचा. आणि मामींनी इथं काढलेलं आहे साळी, <laughs> गव्हातल्या साळी.
सातू.
सातू, सातू का? हां, सातू सातू. तर हे पाहे सातू आहे ना एकदम गव्हासारखेच असतात. पण काय फरक आहे याच्यात? तर काय फरक असतो बरं हे सातूत? हे लांब लांब असते, याचे मिशा असते ते, आहे की नाही? तर हे सातू आहे ना एकदम असे निब्बर असतात, टणक असे गव्हापेक्षा टणक. आणि याचे जे हे शेंडे असतात ना तर हे एकदम लांब लांब असतात. तर गव्हामध्ये कधी पण असं सातू उगवतेत. तर हे पहा सातू, असं सातू असतो गव्हात. तर हे जर मिक्स झाले ना गव्हामध्ये तर गहू पण काळे काळे होते, आहे की नाही?
कडक चपाती.
कडक पोळ्या येतात. हां, तर मामीने ना ह्या गव्हातून निवडून काढलेत. ही सातूचे जे गहू आहेत ना तर याच्यातून निवडून काढलेत, सोंगायला लागलेत. आता पूर्ण गहू वाळलाय आपला.
शेतात चक्कर मारायला आले तर आता शेवग्याच्या शेंगा पण घेऊन जाते. शेवग्याच्या शेंगा पण भरपूर अशा झाल्यात, स्वच्छ झाले रान एकदम मस्त.
तरी आता हे काही कुठं मुठं काढलं तरी हे कुठं इकडं राहिलं होतं ना, हे असं चोंगटं चोंगटं काढून टाकलं, मग त्याला बी आलं लय होतं ते.
हा. हम्म. शेंगा मोठ्याला झाल्यात निब्बर. यंदा आंबा नाही फुटला एक.
एक नाही फुटला ना.
एकच आंबा फुटलाय. घेऊन जायच्या ना मामी शेंगा या, घेऊन जात जायचे भाजीला.
तुम्ही करता हा.
जावळे मावशीला त्यांना द्यायचे. किती निंबर झाल्यात ते बाबर.
आता काढता येते का आपल्याला?
<laughs> काठी आहे तिथं.
बाप असतात बरोबर.
हा, बस झाले, जाऊ दे. एवढे घेतले शेंगा. विहिरीला आता मस्त नितळचक पाणी. पाटाला पाणी असलं ना आमच्या इकडे विहिरीच्या पाण्याला अजिबात कमी नाही. वातावरण एकदम सुंदर असं झालेलं आहे सगळीकडं. पक्षाचा चिवचिवाट पण खूप अशी उष्णता आहे. 11 वाजताच भरपूर असं ऊन असतं. तर एवढ्या उन्हात पण गहू सोंगायचा शेतकऱ्याला खूप असे काम असतात. तर इथं मका टाकलेली आहे, थोडीशी जागा मोकळी होती. आणि आपल्या ह्या आंब्याला आहे ना मस्त असे कैऱ्या आल्यात बरं का. पण हा जो आंबा आहे ना हा फुटलाच नाही. यंदाच्या वर्षी यांनी गॅप घेतलाय, नाहीतर याचा खूप अशा याच्या कैऱ्या आंबे खूप असे गोड आहेत, पण यंदाच्या वर्षी फुटलाच नाही आंबा हा. तर मामीन ते गेले जेवायला आता घरी, आणि मी आता मला पण शेंगा काढून दिल्या शेवग्याच्या भरपूर अशा मामींनी. तर आता मी पण जाते घरी. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर आता कोंबड्यांनी पण बाग दिलाय 12चा, तर आता 12 वाजलेले आहेत आणि चला आता मी पण जाते आता घरी.
तर आज ऋग्वेद ऋषांगला खायचं होतं कोबी मंचुरियन. तर ज्योती इथं करत आहे कोबी मंचुरियन. कोबी बारीक करून घेतला आणि कॉर्नफ्लॉवर कालवून आणि छान असं सर्व मळून घेतलं आणि अशा पद्धतीने हे मंचुरियन केलेले आहेत. तर मुलांना चटपटीत असं खायला दुपारच्या वेळेस लागतंच काहीतरी. तर हे अशा पद्धतीने ही कोबीचे मंचुरियन ज्योतीने करून घेतलेत किचनमध्ये आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर कालवून आणि मग त्याचं ग्रेव्ही तयार करायची आहे. तर तुम्हाला आपल्या कुंकू टिकली किचनमध्ये कोबी मंचुरियनचा डीप व्हिडिओ नक्की मी दाखवीन पूर्ण असा. पण आज शेतमळ्यामध्येच आपण ही शूटिंग घेतलेली होती, तर त्यामुळं म्हटलं चला आता याच्यातच दाखवते. तर इथं आता ज्योतीने ग्रेव्ही तयार करून घेतली मंचुरियनसाठी आणि छान असे मंचुरियन त्यामध्ये टाकून दिले. तर सोया सॉस लागतो याला, सोया सॉस पण यामध्ये टाकायचा. तर ऋग्वेद ऋषांगला असं चटपटीत खाणं खूप आवडतं आणि तरीही मुलं कोबी खात नाही, तर त्यामुळं मंचुरियनच्या याने कोबी पण खातात. आणि संध्याकाळच्या वेळेस मुलं बसलेले आहेत अंगणामध्ये अभ्यास करायला. तर राजलक्ष्मी ही आलेली आहे अभ्यास करायला आज. तर बघा किती सुंदर अशी लाली आलेली आहे आभाळात आणि मुलं मस्त अशा लाईटीच्या उजेडात दोघं पण अभ्यास करतात. तर ऋषांगचा झालेला होता अभ्यास, पण राजलक्ष्मी आणि ऋग्वेद अभ्यास करत होते. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.